कोणतीही परीक्षा पास होण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचं मागील वर्षी कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत आणि कोणते पुस्तकं वापरले पाहिजे. या तीन गोष्टीवर कोणती पण एक्झाम आपण काढू शकतो. त्यासाठी आपल्याला मायक्रो ॲनालिसिस करण्याची गरज आहे. मी तुमचा वेळ वाचावा म्हणून तुमच्यासाठी मराठी या विषयाचे मागील वर्षी झालेल्या तलाठी भरतीच्या एकूण सत्तावन्न शिफ्टचे मायक्रो ॲनालिसिस केलेले आहे, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि मराठी या विषयामध्ये अठ्ठेचाळीस प्लस मार्क आरामात तुम्हाला घेता येतील. फक्त मी तुम्हाला सांगितलेली सर्व स्ट्रॅटेजी फॉलो करायची आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप बघू कशा प्रकारचे प्रश्न आलेले होते. मराठीचा सिलेबस तीन टॉपिकमध्ये डिवाइड आहे. त्याच्यामध्ये शब्दसिद्धी, व्याकरण, लेखक. शब्दसिद्धीमध्ये बारा ते पंधरा प्रश्न आहे, ज्यांचं वेटेज चोवीस ते तीस मार्काचं आहे. व्याकरणामध्ये सात ते आठ प्रश्न आहे, जे चौदा ते सोळा मार्कासाठी विचारले जातात. लेखकांवर दोन ते तीन प्रश्न, जे चार ते सहा मार्कासाठी विचारतात. शब्दसिद्धीमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे आपण डिटेलमध्ये बघू. तर हे बघा, शब्दसिद्धीमध्ये समानार्थी शब्द, विरुद्ध अर्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार, समूहदर्शक शब्द, अलंकारिक शब्द, ध्वनी शब्द, जोडीने येणारे शब्द, एकाच शब्दाचे निरनिराळे अर्थ, शुद्ध शब्द ओळखा, असे प्रश्न विचारतात. तर हे हे चार तर आपल्या सगळ्यांना माहिती. आता हे समूह दर्शक शब्द काय असतात की काही वस्तू आहेत त्यांच्या समूहाला काय बोलतात. जसं पुस्तकं, खूप पुस्तकं असतील त्यांना काय बोलायचं, गठ्ठा. यात्रेकरूंचा काय असतो, जथ्था. हे असे प्रश्न विचारले जातात. अलंकारिक शब्दामध्ये एक अलंकारिक शब्द दिलेला असतो आणि त्याचा अर्थ विचारतात. आता अकबरी प्रथा हा अलंकारिक शब्द आहे, याचा अर्थ काय आहे, तर याचा अर्थ असतो चांगली प्रथा. अशा प्रकारचे प्रश्न असतात. ध्वनी शब्दामध्ये विजेचा काय होतो, विजेचा कडकडाट, कुत्र्याचं काय असतं, भुंकणं, असे प्रश्न दोन्ही शब्दात येतात. जोडीने येणारे शब्द जे नेहमी सोबतच असतात, जसं दारे खिडक्या, अमुक तमुक, हे जोडीने येणारे शब्द आहे. एकाच शब्दाचे निरनिराळे अर्थ. आता काठ या शब्दाचे दोन अर्थ आहे, एक पदराचा काठ आणि दुसरा नदीचा काठ. अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. शुद्ध शब्द म्हणजे काना मात्रे वेलांटी चुकीची दिलेली असते, ते आपल्याला ओळखायचे असते बरोबर कोणती आहे. आता हा झाला शब्दसिद्धीचा सिलेबस. पण कोणता टॉपिक किती मार्काला येतो ते आपण आता पुढे बघू. समानार्थीचे दोन ते तीन प्रश्न असतात, विरुद्धार्थीवर दोन ते तीन असतात, म्हणीवर दोन ते तीन प्रश्न, वाक्यप्रचारावर दोन ते तीन प्रश्न, अलंकारिक शब्दावर एक ते दोन प्रश्न, शुद्ध शब्दावर एक ते दोन प्रश्न, समूहदर्शक शब्दावर एक ते दोन प्रश्न, ध्वनी ध्वनिदर्शक शब्दावर एक प्रश्न, जोडीने येणाऱ्या शब्दावर एक प्रश्न, एका शब्दाचे निरनिराळ्या अर्थावर दोन ते तीन प्रश्न, असे टोटल बारा ते पंधरा प्रश्न असतात.
आता आपण व्याकरण हा टॉपिक बघू आणि व्याकरणामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारतात ते आपण बघू. व्याकरणासाठी तुम्हाला व्याकरणाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. काहींसाठी हे नवीन कन्सेप्ट असतील त्या तुम्ही लवकर करून घेतल्या तर हे प्रश्न तुमच्या हातचे जाणार नाहीत. तर समास ओळखा, प्रयोग ओळखा, काळाचे प्रकार, वाक्य रूपांतर करा. वाक्य रूपांतरमध्ये होकारार्थी वाक्यांना नकारार्थी करायचं, विधानार्थीचं उद्गारवाचक करायचं, अव्यय ओळखा, क्रियाविशेषण अव्यय अशा प्रकारचे असतात ते. वाक्य पृथक्करणाचा रेअरमध्ये प्रश्न आलेले आहेत. सत्तावन्न शिफ्टमध्ये चार ते पाच वेळाच प्रश्न विचारलेले आहे. याचे कन्सेप्ट असतं. भाषेच्या अलंकारावर प्रश्न दोन ते तीन वेळाच आलेले आहेत या सत्तावन्न शिफ्टमध्ये. विरामचिन्हावर पण दोन ते तीन वेळा प्रश्न आलेले आहेत. विभक्ती ओळखा, क्रियापद विचार. या टॉपिकवर किती मार्काला कोणता टॉपिक आलेला आहे आपण ते पुढे बघू. हे बघा, समास ओळखायचे जास्त प्रश्न येतात, दोन ते तीन प्रश्न असतात. प्रयोग ओळखावर दोन ते तीन प्रश्न, वाक्य रूपांतरावर दोन प्रश्न, अव्यय ओळखावर एक प्रश्न, काळाचे एक प्रश्न. आणि हे खालचे जे टॉपिक आहे ना, विभक्ती ओळखा, विभक्ती ओळखा, वाक्य पृथक्करण यांचे सत्तावन्न शिफ्टमध्ये तीन ते चार प्रश्न आलेले. जसे कन्सिस्टन्सीने नाही विचारले पण रँडममध्ये विचारले तरी तुम्ही हे टॉपिक करून ठेवा, म्हणजे तुमचा एक पण मार्क जायला नको. पुढे आपण लेखक हा टॉपिक बघू. तर लेखकामध्ये लेखकाचे टोपण नाव विचारतात, पुस्तकाचे लेखक विचारतात, समाज सुधारकाचे टोपण नाव विचारतात, संमेलनाचे अध्यक्ष ठिकाण विचारतात, ज्ञानपीठ पुरस्कार विचारतात. हे दोन टॉपिक जे आहेत ना ते रेअरमध्ये एक किंवा दोन प्रश्न सत्तावन्न शिफ्टमध्ये फक्त तीन ते चार वेळा आलेला आहे. पण तरी मी तुमच्या माहितीसाठी हे याच्यात ॲड केलेलं आहे की तुम्हाला माहिती पाहिजे. तर लेखकाच्या टोपण नावावर कशा प्रकारचा प्रश्न असतो? टोपण नाव दिलेलं असतं आणि त्यांचं पूर्ण नाव विचारतात, किंवा पूर्ण नाव दिलेलं असतं आणि टोपण नाव विचारतात. तसंच पुस्तकाचं नाव दिलेलं असतं आणि लेखक विचारतात, किंवा लेखकाचं नाव दिलेलं असतं आणि पुस्तक विचारतात. अशा प्रकारचे प्रश्न असतात. आणि साहित्य संमेलनावर जास्त प्रश्न आलेले नाही, चार ते पाच वेळाच प्रश्न आलेले आहे, चार ते पाच वेळा, ते पण सत्तावन्न शिफ्टमध्ये चार ते पाच वेळा. आणि ज्ञानपीठ पुरस्कारावर पण दोन तीन वेळा प्रश्न आलेले आहे, तरी ते तुम्ही लक्षात राहू द्या. आता हे झालं सगळा पॅटर्न, प्रश्नांचा टाईप. आता पुस्तक कोणतं वापरायचं ते मी तुम्हाला सांगतो. तर शब्दसिद्धीसाठी हे पुस्तक सगळ्यात बेस्ट आहे, याच्या बाहेर तुम्हाला काहीच नाही जाणार, शंभर टक्के सगळं याच्यातलंच. तर यामधून तुम्ही हे सगळे टॉपिक नाही करायचे, मी तुम्हाला जेवढे सांगतील तेवढे करायचे. समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्यप्रचार, समदर्शक शब्द, ध्वनी शब्द, जोडीने येणारे शब्द, अलंकारिक शब्द आणि एकाच अर्थाचे नेणारे, आणि हे लेखन नियमानुसार शुद्ध सूची म्हणजे शुद्ध शब्द, हे एवढे टॉपिक तुम्ही करायचे. तुमचे शब्दसिद्धीचे बारा ते पंधरा प्रश्न कुठंच गेले नाही, तुम्हाला आउट ऑफ मार्क पडतील. हे डायरेक्ट पाठ करून ठेवा. हे झालं शब्दसिद्धीचं. मराठी व्याकरणचं काय करायचं? वरती मी तुम्हाला जे व्याकरणाचे टॉपिक सांगितले आहे ते ह्या पुस्तकामधून तुम्ही कव्हर करा.
सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतील आणि यातलेच प्रश्न येतात, याच पुस्तकातले प्रश्न येतात. बाळासाहेब शिंदेचं पण पुस्तक चांगलं आहे, पण ते पोलीस भरतीसाठी जास्त चांगलं आहे. हे डिटेलमध्ये दिलेलं आहे तुम्हाला. हे पुस्तक सगळ्यांकडे पाहिजे. जो सरळ सेवा भरती करतो त्याच्याकडे हे पुस्तक पाहिजे म्हणजे पाहिजेलच. हे खूपच चांगलं पुस्तक आहे आणि याच्यामध्ये सगळ्या कन्सेप्ट बेसिकपासून क्लिअर होतात, मग तुमचा एक पण मार्क जात नाही. ही होती मराठी विषयाची संपूर्ण स्ट्रॅटजी. मित्रांनो, आजपासूनच अभ्यासाला लागा, यश नक्कीच तुमचं आहे. आणि पुढे तुम्हाला कोणत्या विषयाची स्ट्रॅटजी पाहिजे आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचे काही सजेशन असेल तर तुम्ही मला सांगू शकता. Thank you.